मोटर भले लावत नाही ना. अरे काम तो इंजिनियर तर म्हणा कामाचा म्हणा.
Hartale येथे सुरू असलेले अतिशय सुंदर असे काम अप्रतिम, यापूर्वी आपण कधीही बघितले नसेल असे अप्रतिम असे काम या ठिकाणी चालू आहे. तरी आपण अवश्य गार्डनला भेट द्या. कुठल्याही शहरात जाण्याची गरज भासणार नाही असे सुंदर असे गार्डन आपल्या सेवेत चालू होत आहे. सुंदरशी रचना आपण बघू शकता. मोर दिसत आहे आपल्याला आणि सर्वांचं लक्ष आकर्षित किरण करणारी ठिकाणी बघू शकता. वटवाघूळ बघा, गोगल गाय था
आज फिरायला आलोय गार्डन मध्ये आज फिरायला आलो आहे.
मजा वाटते आहे.
मजा वाटते आहे.
अवश्य भेट द्या.
अच्छा भेट द्या. आता गोट्याला.
या ठिकाणी या कामांचा सुद्धा विकास होणार आहे. बालचिमुकल्यांसाठी या ठिकाणी आपण बघू शकता श्री चक्रधर स्वामींचं मंदिर, तलाव आणि सुंदर असे गार्डनवरती भविष्यामध्ये अवश्य भेट देणार आहोत. बघा आपण बघू शकतो की तो स्विमिंग पूल दिसत आहे. त्याच्यानंतर हे बघा खेळणी दिसत आहेत. त्याच्यानंतर हा बघा असा छोटासा पूल सुद्धा या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. बघा आपण बघू शकतो.
आणि या ठिकाणी हा सुंदर असा फुलांचा बगीचा, या ठिकाणी छोटी छोटी फुले फुलांची झाडे लावण्यात आलेली आहेत. अननसाचे अननस दिसत आहे. या ठिकाणी तलाव सुद्धा दिसत आहे आणि या ठिकाणी श्रावणबाळ समाधी मंदिर सुद्धा आहे. त्याच्यानंतर भवानी मातेचे सुद्धा या ठिकाणी मंदिर आहे.
हॅलो. हा. नाही का अजून इथे मंदिर.
मोटर भले लावत नाही ना. अरे कामा तो इंजिनियरचा म्हणा कामाचा म्हणा.
Hartale येथे सुरू असलेले अतिशय सुंदर असे काम अप्रतिम, यापूर्वी आपण कधीही बघितले नसेल असे अप्रतिम असे काम या ठिकाणी चालू आहे. तरी आपण अवश्य गार्डनला भेट द्या. कुठल्याही शहरात जाण्याची गरज भासणार नाही असे सुंदर असे गार्डन आपल्या सेवेत चालू होत आहे.
धीरे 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 घाबरते का? आता किती मागच्या वर्षी सारखा पडून जातो, मग मला काय काय मागच्या वर्षी आली होती. वर एकदम मस्त झाला दादा.
पप्पाकडे पाय रे.
चलो खाओ थोडा थोडा वॉटरमेलन.
नीचे बैठ जा. नीचे का खा लो, खा लो नीचे का खा लो. कूद बरं. तुका ओपन चाला ना लोकर बोलली चाल.
हरताळे तलाव, हरताळे गाव, श्रावण बाळ मंदिर, इकडे चक्रधर स्वामींचे मंदिर.